ज्ञानराधा मल्टीस्टेट क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या MPID कायद्याअंतर्गत जप्त करण्यात आलेल्या मालमत्तांच्या लिलावासाठी विशेष न्यायालयाच्या परवानगीसाठी प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. सोसायटीच्या परभणी, बीड, जालना, धाराशिव, छत्रपती SAMBHAJINAGAR आणि अहिल्यानगर जिल्ह्यात 80 स्थावर मालमत्ता आहेत. तसेच 8 जंगम मालमत्ता, 35 बँक खातीही गोठवण्यात आली आहेत. शासनाने ज्ञानराधाचा MPID म्हणजेच महाराष्ट्र वित्तीय संस्थांमधील हितसंबंधाचे रक्षण अधिनियम 1919 मंजूर करून प्राधिकृत अधिकारी म्हणून बीडच्या उपविभागीय अधिकारी कविता जाधव यांची नियुक्ती केली आहे. आता सेलू, परतूर, जालना, छत्रपती SAMBHAJINAGAR, पाथर्डी तसेच माजलगाव येथील जप्त केलेल्या मालमत्तांवर संबंधित उपविभागीय अधिकारी तथा उपविभागीय दंडाधिकारी यांच्या मालकीची नोंद करण्यात आली आहे. ज्ञानराधा मल्टीस्टेटच्या महाराष्ट्रात 52 शाखा असून मध्य प्रदेशमध्ये इंदूरला एक शाखा आहे. ठेवीदारांची फसवणूक केल्याप्रकरणी ज्ञानराधा मल्टीस्टेट विरुद्ध आतापर्यंत विविध पोलीस ठाण्यात 65 गुन्हे दाखल झालेले असून त्याचा तपास आर्थिक गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांनी पूर्ण केला. या तपासातून ज्ञानराधाकडून आतापर्यंत 11,211 ठेवीदारांची तब्बल 636 कोटी 26 लाखांची फसवणूक झाल्याचे स्पष्ट झाले आहे. दरम्यान संगणक डाटाच्या तपासणीत 4.75 लाख जणांना 3,715 कोटीचा गंडा घातल्याचे स्पष्ट झाले आहे. या प्रकरणात सुरेश कुटे, आशिष पाटोदकर, यशवंत कुलकर्णी आदी सहसंचालक अधिकारी न्यायालयीन कोठडीत असून अर्चना कुटेसह 19 संशयित आरोपी अद्याप फरार आहेत. त्यांचा पोलीस कसून शोध घेत आहेत. नुकतीच विधिमंडळात महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली ज्ञानराधा मल्टीस्टेट संबंधी बैठक घेण्यात आली. या बैठकीत अधिकाऱ्यांना तात्काळ तपास करण्याच्या सूचना करण्यात आल्या आहेत. ठेवीदारांनी कुटे समूहासह अन्य संबंधितांच्या 238 मालमत्तांचा शोध घेतला आहे. पूर्वी तपास करणाऱ्या आर्थिक गुन्हे शाखेने 80 मालमत्तांच्या MPID कायद्याअंतर्गत प्रस्ताव गृह विभागाला पाठवला होता. आता तपास राज्य गुन्हे अन्वेषण विभाग करीत आहेत. या 238 मालमत्तांचा प्रस्ताव या विभागाने तातडीने पाठवावा, असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत. जप्त 80 मालमत्तांवर इतर हक्कात सरकारची मालमत्ता किंवा मालकी नोंदवल्यानंतर त्याचा लिलाव करण्यासाठी विशेष न्यायालयाची परवानगी आवश्यक असून त्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. इतर मालमत्तांची MPID कायद्याअंतर्गत जप्तीची प्रक्रिया गृह विभागाच्या अखत्यारीत आहे, अशी माहिती उपविभागीय अधिकारी तथा प्राधिकृत अधिकारी कविता जाधव यांनी दिली आहे.
SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.